आज शनिवार दोन मार्च दोन हजार चोवीस. लूक लिखित पवित्र शुभ शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. सर्व जकातदार व पापी येशूचे ऐकावयास त्याच्याजवळ येत होते. तेव्हा परुशी आणि शास्त्रीही अशी कुरकुर करू लागले की, हा पाप्यांना जवळ करून त्यांच्याबरोबर जेवतो. मग त्याने त्यांना एक दाखला सांगितला. कोणा एका मनुष्याला दोन मुलगे होते. त्यापैकी धाकटा बापाला म्हणाला, बाबा, मालमत्तेचा माझा वाटा मला द्या. तेव्हा त्याने आपल्या मिळकतीची त्यांच्यात वाटणी केली. मग फार दिवस झाले नाहीत तोच धाकटा मुलगा सर्व काही जमा करून दूरदेशी निघून गेला आणि तेथे त्याने चैनबाजी करून आपली मालमत्ता उधळून टाकली. त्याने आपले सर्व खर्चून टाकल्यावर त्या देशात मोठा दुष्काळ पडला. तेव्हा त्याला अडचण पडू लागली. मग तो त्या देशातील एका रहिवाशाजवळ जाऊन त्याला चिकटून राहिला. त्याने त्याला आपल्या शेतात डुकरे चारावयास पाठविले. तेव्हा डुकरे खात असत त्यातल्या शेंगा तरी खाऊन पोट भरावे अशी त्याला फार इच्छा होय. त्याला कोणी काही देत नसे. नंतर तो शुद्धीवर येऊन म्हणाला, माझ्या बापाच्या कितीतरी मोलकऱ्यास भाकरीची रेलचेल आहे आणि मी तर येथे भुकेने मरतो आहे. मी उठून आपल्या बापाकडे जाईन व त्याला म्हणेल, बाबा, मी स्वर्गाविरुद्ध व तुमच्या विरुद्ध पाप केले आहे. आता तुमचा मुलगा म्हणून घेण्यास मी योग्य नाही. आपल्या एका मोलकऱ्याप्रमाणे मला ठेवा. मग तो उठून आपल्या बापाकडे गेला. तो दूर आहे तोच त्याच्या बापाने त्याला पाहिले आणि त्याला त्याच्या त्याचा कळवळा आला आणि धावत जाऊन त्याच्या गळ्यात गळा घालून त्याने त्याचे मुके घेतले. मुलगा त्याला म्हणाला, बाबा, मी स्वर्गाविरुद्ध व तुमच्या विरुद्ध पाप केले आहे. आता तुमचा मुलगा म्हणून घेण्यास मी योग्य नाही. पण बापाने आपल्या दासांना सांगितले, लवकर उत्तम झगा आणून त्याला घाला.
याच्या हातात अंगठी व पायात जोडे घाला आणि पुष्ट वासरू आणून कापा. आपण खाऊ आणि आनंदोत्सव करू, कारण माझा मुलगा मेला होता तो पुन्हा जिवंत झाला आहे, हरवला होता तो सापडला आहे. मग ते आनंदोत्सव करू लागले. त्याचा वडील मुलगा शेतात होता. तो घराजवळ आला तेव्हा त्याने गायन, वादन व नृत्य यांचा आवाज ऐकला. तेव्हा त्याने एका चाकरास बोलावून विचारले, हे काय चालले आहे? त्याने त्याला सांगितले, तुमचा भाऊ आला आहे आणि तो तुमच्या वडिलांना सुखरूप परत मिळाला म्हणून त्याने पुष्ट वासरू कापले आहे. तेव्हा तो रागावला व आत जाईना. म्हणून त्याचा बाप बाहेर आला व त्याची समजूत घालू लागला. परंतु त्याने बापाला उत्तर दिले, पहा, मी इतकी वर्षे तुमची सेवा चाकरी करीत आहे आणि तुमची एकही आज्ञा मी कधीच मोडली नाही. तरी मला आपल्या मित्रांबरोबर आनंदोत्सव करण्यासाठी तुम्ही कधी करडूही दिली नाही. पण ज्याने तुमची संपत्ती कसबिणींबरोबर खाऊन टाकली तो हा तुमचा मुलगा आला आणि तुम्ही त्याच्यासाठी पुष्ट वासरू कापले. त्याने त्याला म्हटले, बाळा, तू तर माझ्याबरोबर नेहमीच आहेस आणि माझे जे काही आहे ते सर्व तुझेच आहे. तरी उत्सव आणि आनंद करणे योग्य आहे, कारण हा माझा भाऊ मेला होता तो जिवंत झाला आहे, हरवला होता तो सापडला आहे. चिंतन. आजची वाचने आपल्याला पाप्यांच्या पश्चातापाच्या संबंधात देवाच्या स्थिर प्रेम आणि अविरत दया या विषयावर चिंतन करण्यास प्रवृत्त करत आहे. मीखा, यशया व होशे हे समकालीन संदेष्टे होते. आजच्या पहिल्या वाचनात जी प्रार्थना आहे ती बॅबिलोनमधील यहुदी लोकांच्या हद्दपारीतून परतण्यानंतर जेव्हा लोक संख्येने अल्प होते व त्यात शत्रू राष्ट्रांनी त्यांना वेढलेले होते, अशा पिचरलेल्या, त्रासलेल्या व निराशाग्रस्तांसाठी देवाने काळजी घ्यावी त्यासाठी आहे. ही प्रार्थना आत्मविश्वासाने केली गेली, कारण देव इतर कोणत्याही गोष्टींपेक्षा वेगळा आहे. लोक कधीकधी देवाच्या क्रोधास पात्र असतील तरीही तो कधीही आपल्यापासून दुरावत नाही, कारण देव त्याच्या लोकांवर खूप प्रेम करतो. तरीही आपण त्याच्याशी अविश्वासू राहतो. आजचे शुभवर्तमान म्हणजे देवाच्या दयेने दयेचे प्रतिबिंब आहे, जेथे आपल्याला परमेश्वराच्या अतुलनीय चांगुलपणाचा अनुभव येतो. उधळ्या पुत्राप्रमाणे आपण देवावर प्रेम करण्याचा प्रयत्न करतो, कारण आपण काय मिळवू इच्छितो, तर उधळ्या पुत्राच्या थोरल्या भावासारखे त्याच्यावर केवळ कर्तव्याच्या भावनेने प्रेम करतो. पण देव आपल्यावर अमर्याद प्रेम करतो. जेव्हा आपण फसव्या सुखाच्या मार्गाने धावून देवापासून व आपल्याच माणसांपासून हरवतो, तेव्हा तो आपली त्याच्याकडे परत येण्याची वाट करतो. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपले त्याच्यावरील प्रेम बिनशर्त आणि प्रामाणिक असावे अशी त्याची इच्छा आहे. आम्हाला शुद्धीवर, भानावर येण्याची आणि खऱ्या हक्काच्या घरी परतण्याची शक्ती मिळो.